नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवईंवर बूट फेकण्यात आला. त्या गोष्टीचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. तो मार्ग नाही, तो उपायच नाही आहे. भूषण गवईचे काही हिंदू धर्माच्या विरोधात बोलले तर त्याच्यात नवल काय? ते नवबौद्ध आहेत. नवबौद्ध म्हटलं की हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू देवदेवतांचा अपमान करणार, त्याचा तिरस्कार करणार, द्वेष करणार हे ठरलेलं आहे. भूषण गवई त्याच परंपरेला जागलेत. तो त्यांच्या परंपरेला ते जागले आणि आपण त्यांना त्याच्यावर जोडा फेकून, बूट फेकून निषेध करणं हे चुकीचं आहे. एकतर हिंदू धर्मविरोधी जे आणि जिहादी दलाल असलेले तथाकथित हिंदू आहेत त्यांना तर ते निमित्तच मिळतं हिंदूंची बदनामी करायला. म्हणून त्या अशा घटना टाळल्या पाहिजे. गवईनं ते त्यांच्या याला जागले, आपण ते करायचं नाही. कारण आपली परम संस्कृती कसं ते परम सहिष्णुता आहे. ते धोकेदायकच आहे, वाईटच आहे, पण ते हात कोणावर तरी बूट फेकणं, चप्पल फेकणं आपली संस्कृतीने आपला जीवनाचा तो भागच नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.